नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या 25% पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून 16 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून त्या जिल्ह्यातील कोणते तालुके पात्र आहेत, याचबरोबर त्या तालुक्यातील किती महसूल मंडळे पात्र आहेत, याचबरोबर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपये येणार, याचबरोबर कधीपासून येणार आणि कोण्या पिकासाठी वाटप होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर sawandkar स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे हिंगोली आणि मित्रांनो हिंगोली जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी गोयल साहेबांच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यामध्ये सोमवारी 25% अग्रिमची अधिसूचना सर्वच्या सर्व म्हणजे 30 महसुली मंडळामध्ये निर्गमित करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये औंढा तालुक्याचा समावेश आहे, ज्यामध्ये वसमत तालुक्याचा समावेश आहे, याचबरोबर कळमनुरी तालुक्याचा समावेश आहे, याचबरोबर सेनगाव तालुक्याचा समावेश आहे आणि हिंगोली तालुक्याचा सुद्धा समावेश आहे. आणि एकंदरीत हिंगोली जिल्ह्यातील 5 तालुक्यातील 30ही महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना सोयाबीन या पिकासाठी निर्गमित करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकाचा हेक्टरी किमान 17,500 रुपये पीक विमा भेटणार आहे आणि इतर पिकासाठी शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार आहे, परंतु वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आहे. परंतु सोयाबीनचा क्लेमचा पीक विमा जो आहे सोयाबीनचा तो अग्रिमचा आहे, क्लेम केलेला असेल तरी भेटणार आणि नसेल तरी भेटणार. परंतु कापसाचा जो पीक विमा हिंगोली जिल्ह्यातला आहे, जर त्या शेतकऱ्यांनी जर 72 तासाच्या आत क्लेम केलेला असेल तर त्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा भेटणार आहे. तर मित्रांनो, हे झालं आता हिंगोली जिल्ह्यातलं. मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे जालना. मित्रांनो, जालना जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा जालना जिल्ह्यातील 8ही तालुक्यातील, ज्यामध्ये भोकरदन आहे, जाफराबाद आहे, परतूर आहे, मंठा आहे आणि सर्व जालना जिल्ह्यातील 8 तालुक्यात आणि 8 तालुक्यातील एकूण 42 महसुली मंडळामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये काढण्यात आलेली आहे. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा तूर असेल, कापूस असेल, याचबरोबर सोयाबीन असेल, या सर्व पिकाचं <clears throat> मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि जालना जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व म्हणजे 42 महसूल मंडळामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आणि नुकसान झाल्यामुळे अखेर 25% पीक विमा जालना जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता तिसरा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा 25% अग्रिमची अधिसूचना अर्ध्यापेक्षा जास्त महसुली मंडळामध्ये निर्गमित झालेली आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या डिटेलमध्ये अपडेट आपल्याकडे नाही, अपडेट आलं की मी तुम्हाला कळवतो. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर. मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये जी काही विमा कंपनी कार्यरत आहे SBI life general insurance company limited आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांनी आताचा 2024चा पीक विमा भरलेला आहे आणि लातूर जिल्ह्यामध्ये 60 महसूल मंडळामध्ये सोयाबीन या पिकाची अधिसूचना काढण्यात आलेली आहे. त्यामुळे सोयाबीन पिकासाठी लातूर जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा हा भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव आणि मित्रांनो धाराशिव जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर एकंदरीत जवळपास 46 महसुली मंडळामध्ये 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील एकूण 87 महसूल मंडळामध्ये अग्रिमच्या अधिसूचना काढलेली आहे. मित्रांनो आपल्या राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून बीड जिल्ह्यातील जी काही विमा कंपनी कार्यरत आहे त्या विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली आणि बैठकीमध्ये विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना सांगितलं आहे की बीड जिल्ह्यातल्या 87 महसूल मंडळाचे संरक्षण करावे आणि तात्काळ शेतकऱ्यांना 25% पीक विम्याचं वाटप करावं असे आदेशित केले आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून आदेशित केलेलं आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा हा भेटणार आहे. याचबरोबर मित्रांनो एकंदरीत जर पाहिलं तर आता हे होते मराठवाड्यातील 4 ते 5 जिल्हे आणि उर्वरित जर जे काही मराठवाड्यातील जिल्हे आहेत त्याही जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झाले, ज्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील एकूण 16 तालुक्यातील 93 महसूल मंडळामध्ये सोयाबीन या पिकाची अग्रिमची अधिसूचना काढलेली आहे. या पाठोपाठ कापूस असेल, तूर असेल, मूग असेल किंवा खरीपाची ज्वारी असेल या सर्व पिकासाठी नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना 93 महसुली मंडळामध्ये निर्गमित करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 25% अग्रिमची अधिसूचना 52 महसूल मंडळामध्ये परभणी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो परभणी दौऱ्यावरती जे काही सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये नुकसान झालं आणि नुकसान झाल्याच्या दुसऱ्या दिवशी राज्याचे कृषी मंत्री आलेले होते आणि त्या ठिकाणी असं सांगण्यात आलेलं आहे की कृषी मंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेत आणि विमा कंपनीला सुद्धा आदेशित केलेला आहे 25% पीक विमा वाटप करण्याचे. याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर परभणी जिल्ह्यातल्या प्रत्येक कोणत्याही महसूल मंडळाला जर घेतलं तर प्रत्येक महसूल मंडळामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद आहे आणि काही महसूल मंडळे परभणी जिल्ह्यामध्ये असे आहेत की त्याच्यामध्ये ते 350 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली, त्यामुळे नुकसान झालेलं आहे मोठ्या प्रमाणामध्ये आहे. याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर आता हे सर्व मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचबरोबर याच्या व्यतिरिक्त विदर्भ, पूर्व विदर्भ म्हणजेच अहिल्यानगर, याचबरोबर अमरावती, याचबरोबर नाशिक, याचबरोबर नागपूर, याचबरोबर अकोला जिल्ह्यातील 52 महसूल मंडळे, याचबरोबर आपण जर पाहिलं तर इतरही जिल्हे आहेत ज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये नुकसान झालं, परंतु काही जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नाही. परंतु शेतकऱ्यांनी जर आपला नुकसानीचा जर क्लेम 72 तासाच्या आत जर दाखल केलेला असेल तर त्यांना वैयक्तिक क्लेमचा 25% पीक विमा भेटणार आणि ज्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 25% अग्रिमची अधिसूचना निर्गमित केलेली आहे त्या शेतकऱ्यांना मात्र क्लेम केलेला असेल तरी पीक विमा भेटणार आणि क्लेम केलेला नसेल तरी त्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार. आता मित्रांनो हे होतं खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातला अपडेट. याचबरोबर मित्रांनो शासनाने सुद्धा मदत आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. मित्रांनो जे काही अगोदर NDRF आणि SDRFच्या निकषाची जी काही पात्रता होती ती हेक्टरी 6,800 रुपये होती, परंतु राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली की आम्ही NDRF आणि SDRFच्या निकषामध्ये दुप्पट वाढ करतोय आणि जी पहिली 6,800 रुपये हेक्टरी होती जिरायत पिकासाठी ती आता 13,600 रुपये झाली आहेत आणि जवळपास बहुवार्षिक पिकांसाठी 36,000 रुपये आणि बागायती पिकासाठी 27,000 रुपये आणि ही मर्यादा पहिली 2 हेक्टरची होती, आता 3 हेक्टरची आम्ही केलेली आहे. त्यामुळे नुकसान भरपाईसाठी सुद्धा आपलं सरकार कमी पडणार नाही, शेतकऱ्यांना मदत करेल असं आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या मंजुरी संदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल वर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.